प्रांता प्रांता उघडा डोळे, प्रांता प्रांता उघडा डोळे, प्रांता प्रांता उघडा डोळे, प्रांता प्रांता पेपरवार.
धुळे शहरापासून अवघ्या काही अंतरावरच पांझरा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात गॅबियन वॉलचे काम सुरू आहे. मात्र या गॅबियन वॉलसाठी कुठल्याही परवानगी घेतली नसताना आणि नदीपात्रात पूरक्षेत्र असताना ही परवानगी दिली कोणी, असा सवाल उपस्थित करत शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. आज पांझरा नदी पात्रामध्ये माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी पाहणी करून संबंधित अधिकारी यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करून या भल्या मोठ्या गॅबियन वॉलला लागणारं डबर कुठून आलं आणि त्याला परवानगी कोणी दिली, असा सवाल यावेळी उपस्थित केला आहे.
तरी पांझरा नदीमध्ये गॅबियन पांझरा नदीमध्ये डबरकामाची भिंत बांधत असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली असता या ठिकाणी गॅबियन पद्धतीची जवळपास एक किलोमीटरची वॉल या ठिकाणी शासनाचा महसूल बुडून या ठिकाणी डबरकाम करून भिंत बांधण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि अप्पर तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी या डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळा प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. धुळे शहरामध्ये एकही खदान नाही की एवढं एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि या भिंत ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे आणि संबंधित डेव्हलपरने या संदर्भामध्ये कुठलीही कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.